जाऊयात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ बोलत महायुतीचं सांगलीत ठरले मात्र कोल्हापुरात अजून आढळलेलं आहे शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यामुळे तरी हे नाव अजून डिक्लेअर झालेलं आहे महायुतीच्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या वीस जागेची नावं जाहीर झालेली आहे आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघांनी भारतीय जनता पक्षाची बोलणी जी काल होणार होती ती आज काहीतरी दिल्लीत होणार आहे दिल्ली झाल्यानंतर मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा तेटा सुटेल खरंतर ज्या जागा डेंजरस भूलमध्ये आहेत त्या जागा अजून डिक्लेअर केलेल्या आहेत असंही भाजपकडून भारतीय जनता पक्षाने काय सांगितलं मला माहिती नाही परंतु आता माहिती आहे की अब के बार सो पार त्यामुळे डेंजर कुठलीच नाही राजसाहेब ठाकरे म्हणजे महायुतीमध्ये येणार आहे राज ठाकरे ठाकरे नाही ते आता परवा जाऊन दिल्लीला अमित शहा साहेबांना भेटून आलेले आहेत आता दोन दिवसात काय निर्णय होईल ते फडणवीस साहेब माझ्या की जाहीर होणार आहे थांबा दोन दिवस तर जयंत पाटील म्हणतात की निलेश लंके आणि सोनवणी यांच्या माध्यमातून अजूनही अनेक जण परत घर वापसी करण्यामध्ये उत्सुक आहेत हे बघा एक लक्षात घ्या कधी लोकसभा असू दे विधानसभा असू दे कसल्याही निवडणुका आल्या की ज्यांना निवडणुका लढवायची असतात तिकीट मिळत नाहीत त्यामुळं ते अशा प्रकारच्या उड्या मारत असतात त्यामुळे ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेत सगळ्या पक्षाची असं होत असते त्यामुळे तिकडं फारसं लक्ष देण्याची आवश्यकता शेवटचा प्रश्न भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे असं म्हटलं जातं मात्र काँग्रेसमध्ये आता इन्कमिंग झालेलं आहे भाजपचे जयप्रकाश पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला माझ्याकडे माहिती नाही ठीक आहे त्याला तिकीट मिळालं नसेल म्हणून असं होत असते निवडणूक काळ असं नाराजी नाटते असं होत असते तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही